तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यभरातील ग्रामपंचायत कर्मचारी संघटनांनी 1 मे अर्थात कामगार दिनापासून राज्यभर बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे सुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर काम बंद आंदोलन पुकारले आहे. आतापर्यंत शासनाकडून बरेचदा प्रशासकीय बैठका झाल्या, मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंबंधी अद्यापही निर्णय झालेला नाही. यामुळे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी 1 मे पासून बेमुदत संपावर असून आज संपाचा दुसरा दिवस आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करणे व इतर मागण्यांसाठी हा संप ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून पुकारण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
मोर्चाचे आंदोलन 1 मे 2025 ते 2 मे 2025 ठरवलेले आहे. राज्य अध्यक्ष श्री विलासभाऊ कुमनवार यांच्या नेतृत्वानुसार राज्याचे सरचिटणीस देवानंदजी एरंडे यांच्याप्रमाणे ठरवल्याप्रमाणे आम्ही जिल्हा पंचायत समितीसमोर आज बसलेलो आहोत. 2 दिवसापासून आम्ही इथे पंचायत समितीसमोर बसून आहोत. आमचे आंदोलन चालू आहे. आजचा दिवस दुसरा आहे.
तुमच्या 7 मागण्या आहे.
हो.
त्या 7 मागण्यात काय विशिष्ट आहे त्यामध्ये?
7 मागण्यासोबत आमच्या राज्य सरचिटणीस काय बोलते आणि काय नाही, आमच्या ज्या मागण्या आहे ह्या शासनाच्या मागण्या आहे. शासन स्तरावर जे चालेल त्याप्रमाणे मागण्या होतील.
अन्यथा तुमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तुम्ही काय करणार?
जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाली, राज्य संघटनेने सांगितले, तर आम्ही तीव्र आंदोलन ह्या तालुक्यामध्ये आम्ही पंचायत समितीसमोर करू.
आता तुम्ही बोलले होते. काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी सरजी अशी आहे, मी ग्रामपंचायत आर्वी छोटी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा मधून महाराष्ट्र ग्रामपंचायत कामगार सेना 5825 शाखा हिंगणघाट याच्यामधून आम्ही सचिव म्हणून कार्यरत असून आमच्या मागण्या 1 मे 2025 ते 2 मे 2025 पर्यंत काम बंद आंदोलन करण्याचे ठरवले होते. परंतु आतापर्यंत कालपासून आमच्या इथं एकही बी वरिष्ठ अधिकारी आलेले नाही. आमच्या मागण्या होत्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना प्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबत. नंबर 2ची मागणी होती ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत. नंबर 3ची मागणी होती आमची ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उपदान ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत. नंबर 4ची मागणी होती ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी रक्कम कामगार भविष्य निर्वाह निधी संघटक NGB कार्यालयात जमा करण्याबाबत. नंबर 5ची मागणी होती ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन लागू करण्याबाबत. नंबर 6ची मागणी होती वसुलीची व उत्पन्नाची अट शासन निर्णयानुसार रद्द करण्याबाबत. परंतु आजपर्यंत आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी, गोरगरीब कर्मचारी असून सुद्धा आम्ही काम करत आहोत, पण आमच्या पत्रामध्ये शासनानं अजूनपर्यंत काहीच टाकलेलं नाही. याच्यानंतर राज्यातील जसा मॅनेज झाला तसा आम्ही तीव्र आंदोलन करीन, याची आम्ही समोर दखल घेईन.
या अगोदर तुम्ही कोणाला निवेदन सुद्धा दिलेलं आहे का?
आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला निवेदन दिलं आहे, राज्य स्तरावर आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण तरी पण आमची हाक नाही आली शासनाला.
सध्या यांच्या मागण्या सुरू आहे, यांचं कोणीही बंद केला का? काम बंद, कालपासून काम बंद आंदोलन इथे या ठिकाणी कर्मचारी आहे. विशेष म्हणजे जाणून घ्या, या ठिकाणी 1 मे 2025 तर 2 मे तर पंचायत समिती हिंगणघाट या समोर इथे काही ग्रामपंचायत कामगाराचे सुरू आहे. या ठिकाणी नागरिक बस.